नाही बाई, सोड आता मले, सोड बा. नाही बाई, सोड. सीताबाई, सोड मले, सोड, जाऊ दे. मी जीवच देऊन टाकतो आता. मला माहित नव्हतं त्या पोराविषयी असं काही, त्याचं लग्न झालं होतं काय नाही. त्या गौतमनं मला एवढं फसवलं. मला काय माहित, वाटतही नाही होतो लग्न झाल्यासारखं. मला काय माहित. आता आई मलेच बोलते निसती, टोमणे मारते जेवतानी खातानी. हा, बसली असली तर त्याच्यानं सगळं झालं, तुला समजलं नाही का? असं तसं झाली होत आहे, माझ्याकडून गलती होत आहे. जाऊ दे, मी जीवच देऊन देतो, म्हणजे सगळं बरोबर होते, तुम्ही बी सगळे चांगले राहता.
चाल बरं घरी, चाल, चाल बरं घरी, चाल घरी चुपचाप. अगं हे नको करू आता, आई होय ते बोलणारच आहे, तिच्या मनात येते तर बोलते. आ आता तू एवढं सोनं नाणं त्याच्या मागं हे टाकलं, घरातला पैसा टाकला, बोलणार नाही का तुले काही? तेवढे सहन नाही होत का संध्या त्याकडून? आ बोलते बोलते करतं, त्याच्यासाठी एवढ्याशा गोष्टीसाठी तू इथं आली आ ह्या वाल्या पुलावर. वा रे वा, आ एवढे सहन नाही होत का हो? आ बोलणं आ तू केलंच तसं ना काम. बरं झालं माझ्या लक्ष गेलं तर याटोत बसली आणि एवढ्या दूर आली तू पुलावर. आ वा रे वा. आ अहो बोलणारच आहे बाई संध्या, असं नको करू. काही दिवस होणारच आहे, तिले सांगून देतो आईले मी. आ सांगून द्याले. आता तुले तरी काय माहीत आ ते पोट्ट असं होणार आहे बा म्हणून, असं आहे बा म्हणून ते तुले माहीत होतं का? आईले सांगतो मी समजावून, घरच्या आईले सांगतो समजावून, कोणीच नाही बोलत तुले आजपासून. आ थोडंसं सहन नाही करावं लागते ना संध्या. आ तुनं केलं कसं काम, तुही गलती मानतच नाही बा.
बाई सोड माय हात, सोड, मी माई गलती मानतो म्हणून मी जीव देतो आता. सोड माय हात, सोड बाई तू, सोड, सोड, मला जाऊ दे. मी मेली ना तर सर्व बरोबर होते, बाबाही बरोबर होते. मग बाबाची तब्येत मायामुळेच बिघडली. सोड बाई, सोड वा, सोड सीताताई.
कायचं बरोबर होते, बरोबर होते करतं बिचारे. आ आणि त्या पोराले मग शिक्षा कशी होय? आ तू गेल्यावर ते पोरगं काही म्हणन मग. आ शिक्षा व्हायले अजून लोकायले तोंड फुटन मग बोलायचे, तुले कशानं काय झालं, इथं तू जीव देशी. आ 17 रंगाचे 17 लोक बोलत असते मग. मग जगन का बा आई ना बाबा, मग त्याले किती त्रास होय. आ बाहेरचे लोक काही काही बोलन तर. आ चाल तू, चाल पहिले घरी, एवढ्याशा गोष्टीसाठी हे नसते करत. आजपासून तुले कोणीच बोलत नाही म्हटलं ना मी, मी सांगतो ना सगळ्याले. चल तू.
कायचे नाटकं लावले तू ना संध्या आता हे? हा, आम्हाला काय त्या मांग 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 फिरवतं का आता तू सांग? हा, कामा धामा सोडून आता त्या मांग फिरू का आम्ही? हा, बाबाले पाहू तिकडं, आईले पाहू का तुले पाहू? तुले समजायला पाहिजे ना आता. एवढी मोठी गलती केली ना तुनं. हा, कळाले मग आता तर चांगली वाग. आता ते बोलते तर बोलते आई. हा, एवढं काय मनावर घेतं तू तिच्यावालं?
तिले तेच म्हणलं ना दादा मी, ते धावत धावत बरं झालं मला याटोत बसताना दिसली तर. आ दिसाले नाही, आईले सांगू आता समजावून, आईले थोडंसं समजावून सांगू.
सांगतो, सांगतो, तिले समजावून सांगतो, तिले सांगतो. आता तिचा दिमाग आहे सटकलेला. एवढं मोठं सोनंही गेलं, पैसाही गेला आणि बाबाची तब्येत खराब झाली, त्याच्यामुळे ते तिले पाहिलं का शिवाच देते मग, शिवा द्याले. इले पाहिलं का टोमणाच मारते. आता इले समजायला पाहिजे ना, थोडंसं वातावरण शांत होऊ द्यायला पाहिजे, मग सर्व बरोबर होते.
दादा, असं होईल म्हणून मला माहित होतं का दादा, तू सांग बरं.
मला काय माहित असं होतं म्हणून. आता त्याचं लग्नही झालेलं आहे म्हणते, त्याला बायकोही आहे म्हणते. मला काय माहित एवढं नालायक पोट्टा आहे म्हणून ते. आता याच्यात माई गलती थोडी आहे, मी पळाली हो, बरोबर आहे. हा, पण मग आता मी काय करू? आता जीवच देतो मी, म्हणजे सर्वाले बरं होऊन जाते.
त्या जीव दिल्यानं सर्व बरोबर होऊन राहिलं का? हा, तू सांग मध्ये आता मी तुले सांगतो, तुझ्या जीव दिल्यानं सर्व बरोबर होऊन राहिलं का? आम्ही 8 दिवस लढू, पण तू तर जाशील ना तुझ्या जीवानं. हा, कसे तू चांगले दिवस जगशील. आता आम्ही पोरगं पाहून राहिलो, सर्व पाहून राहिलो, त्यासाठी सर्व बरोबर करून देतो मी. हाव ना त्या भाऊ, त्या भाऊ आहे ना, तुला माझ्यावर विश्वास नाही का? हा, मग तू चांगली राही ना बाई, असं नको करू. आईले सांगतो मी समजावून बाई. संध्या, चल चल बरं बाई संध्या, असं करावं नाही मा. तू एवढी शिकली सवरली आहे पोरगी, असं करत असते का? चल चल, मी आईले सांगतो समजावून. आजपासून तुझ्या घरात कोणीच काही म्हणणार नाही, कोणीच नाही म्हणणार आजपासून तुझ्या घरात काही. ठीक आहे, चल. आता ही बळ्यासारखे कामं करजो नको मात्र हा?
नाही ना दादा, आता खरंच नाही करणार मी काहीच. तुमच्या म्हणण्याशिवाय मी कुठंच काही नाही करणार. तुम्ही म्हणान घराच्या बाहेर जाय तर मी जाईन, नाही म्हणान तर नाही जाईन. तुम्ही मला भिकाऱ्यासोबत ते लग्न करून दिलं दादा, तरी मी करीन आता. माझ्यासोबत एवढं मोठं घडल्यावर मी खरंच आता काही करीन का? माझी हिंमतच नाही काही हे करायची आता. दादा, तू जसं म्हणशील तसं करतो दादा.
अरे संध्या, तुला आम्ही चांगलंच देऊ, चांगलंच पाहून देऊ. भिकाऱ्यासोबत असं कसं देऊ आम्ही तुला करू? हा, चांगलंच देऊ, फक्त तू काही दिवस थांब, आईले थोडं शांत होऊ दे. मी तिले तरी पण समजावून सांगतो. हा, ते आहे आता कशी तुला माहित आहे ना आईचा दिमाग कसा आहे तर. हा, ते आता त्या राग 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 करून राहिली. हा, तिले सांगतो मी समजावून. हा, तू असे बाहेर कामं नको करू मागं पुढं. आम्ही घरी राहतो नाही राहत. आता ती पोरगी श्वेता होती म्हणून बरं झालं, त्या मागं धावत धावत आली तर. मला तर माहीतही नव्हतं. हा, मला तुम्ही धावताना दिसल्या दोघी जणी म्हणून आलो मी गाडी घेऊन. हा ना, असं बाहेरसारखं कामं करत असते का बाई? हा, चल, मला आता याच्यानंतर असं करायचं नाही काही झालं तरी. हा.
मग नाही तर काय, चल घरी चल, जेवून घेऊन घे थोडस. हा, निस्ती लढत राहते लढत राहते, जेवत नाही खावत नाही, निस्ती लढत राहते. हा चल.
कोण संध्या गेली ती? अरे देवा, आता तरी चांगली राह ना म्हणा तिले. आता तरी काय असे नाटकं करते तर काय माहिती पोरगी.
आई लई बोलते ना जी बाईवाली. हा, मी म्हणतो तिला विसरू द्यायचं का नाही सर्व काही? हा, झाली ना आता तिच्याकडून गलती, वाचली ना ते एवढ्या मोठ्या ह्याच्यातून. ते हे माय हे नेलं न माय ते नेलं न, इले एवढं समजलं नाही का? भोकणी झाली का त्याले, कसा आहे तर दिसला नाही का? लय बोलते आई बी. हा बोलाले ते आता ते तिच्या याच्यात आहे, तिच्यासोबत एवढं मोठं घडलं तर मग तिले समजायला पाहिजे ना आईले. आता दादाही बोलला आईले, मी बोलली तर आता ते चुपचाप आहे आई, आता नाही बोलत म्हणते. हा मग म्हणून मग हे असं झालं.
मामीजीले समजायला पाहिजे ना आता. मामाची तब्येत कशी आहे? त्या बाबाची तब्येत बरी आहे आता?
बाबाची तब्येत गिब्येत बरी आहे आता. आणि तुम्ही घरीच आहे आज?
नाही ना, गेलोच नाही आज. अंग पाय दुखून राहिलं माझ्यावर. येतो संध्याकाळपर्यंत तिकडं येतो पाहिले, रात नाही, 3-4 वाजेपर्यंत येऊन जाईन तिकडं. बाबाला पाहतो तू आलं, थोडीशी भेट मेट घेतो आणि मग येऊन जाईन. तू येत नाही का मग घरी?
तर तुम्हीच सांगा आ श्यामजी, कसं येऊ मी? घरचं वातावरण थोडंसं बरोबर नाही आहे, बाबाची तब्येत नाही बरोबर. संध्या आज तिकडं गेलती जीव द्यायले. मग दादावर एवढं मोठं प्रेशर आहे, वहिनी इकडं आहे, वहिनीले आणता नाही येत. आई म्हणते वहिनीले राहू दे म्हणते सध्या 2-3 दिवस इकडं. आ ते इकडली तिकडं आणि तिकडली इकडं लावते म्हणते. आता पोरगं येन म्हणते पाहाले, तर मी म्हटलं 2-4 दिवस राहतो बा अजून. तुम्ही सांगा काय करू?
नाही, राय ना, राय राय, अजून 2-3 दिवस राय लागेल. सगळं शांत होऊ दे वातावरण, मग येतो आरामशीर. मग सांगतो मी, घ्या येईन लगेच.
खरंच लय चांगले आहे जी श्यामजी, आ खरंच लय चांगले आहे. आई गी काही म्हणे का मले आली नाही असं तसं? कारण की गणपतीपासून मी इकडंच आहे ना, विसर्जनच्या दिवसापासून.
आईचं सोडून दे, आई रोजच म्हणते मले. <laughs> आई रोजच म्हणते. आईचं काय तेवढं मनावर घेतो तुम्ही आहे ना, मी तुला राय म्हणून राहिलो ना, राय तू.
तर ठीक आहे, ठेवतो मी. तुम्ही कधी 3 वाजता येता का? मी मग स्वयंपाक गिंपाक करायला लावतो मग आईले.
नाही नाही, स्वयंपाक गिंपाक काही करू नको लावू, मी काही जास्त वेळ थांबणार नाही आहे. लवकरच येणार आहे, फक्त बाबाची भेट घेतो ते आल्या आणि लवकर वापस येतो घरी.
अरे ते मोठं पट्ट कामाले गेलं तर थोडसा घरी राहिला तर थोडशा ते डेया मेया देणार आहे तोडून. आ पाण्या पावसाचं दे ना बाई, बाबा बाबर किती आहे, दे ना थोडशा डेया तोडून. मोठ्या मोठ्याच काड्या राहिल्या आता, बारीक सगळ्या जायल्या, दे ना थोडशा. आ चुलीत लावाले पाणी आता एवढे मोठे जण आहे घरी, गॅसवर पाणी तापवाले परवडन का बाबू आपल्याला? दे ना.
काय म्हणतो बाय तू? माय काऊन मागं लागत राहतो तू नुसती? हा घरी राहिलो का तुला मोठं झाड आहे. हा ते दादा घरी राहतात, तू दादाला काहीच नाही म्हणत, आणि मी घरी राहिलो का मला हे तोडून दे आणि मला ते करून दे, हा घरावर चढायला लावते, ते काढून दे, हे मागच राहते मायवाल्या.
काय हाय नालायक वानाचं. अरे ते कामावर गेलं ना, त्याचा काऊन हिरस करत राहत रे तू?
नाही करत मी दादाचा, मी काय हिरस करू? दादाचा हिरस करतो काय म्हणून? पण तू त्याला मोठ्याला सांगतच नाही, मोठ्या दादाले, आणि मलाच सांगतो तू.
ते पोट्ट ऐकत नाही ना रे, ते करते तरी काय कराले? ते म्हणते श्यामेलेच सांग, श्यामेलेच सांग म्हणते, म्हणून तुले सांगा लागते. आणि ते कधी येते रे आ श्वेता, कधी येते रे बापा? गणपतीपासून गेली ते, तेव्हापासून याचीच आहे. येतो म्हणते का नाही येत म्हणते रे ते? तूही काही म्हणत नाही तिले.
नाही, अजून नाही येणार आहे ते, अजून 2-4 दिवस नाही येणार आहे. आताच फोन आलता तिचा, 2-4 दिवस येणार नाही म्हणते. जातो तिच्या बाबाला पाहायला जातो मी थोडंसं, तब्येत खराब आहे तिच्या बाबाची तर.
बापा बापा, अरे 15 दिवस झाले ना, अजून निकाल लागलाच नाही का रे तिचा?
लागला निकाल गिकाल लागला तिचा, पास झाली ते. अहो हाय तिची आई राय म्हणे, भाऊ राय म्हणे, तर राहिली. तिच्या बहिणीचं ते आता तुला माहीतच नाही का? राहू दे ना मग आता 2-4 दिवस राहते तर.
राहू दे ना, राहते तर. आ हेच घर होय का तिचं? हे घर नाही होय का? आ आता झाले ना 15-20 दिवस होऊन राहिले, 15-20 दिवस वाले. आ एवढं कोणतं बाप्पा? तिच्या बाबाची तब्येत खराब आहे, तब्येत खराब आहे, तब्येत खराब आहे, तर अजून जागेवरच आली नाही का तब्येत? आणि हे काय डॉक्टरीन होय का? डॉक्टरीन राहिले आ सारं काही बरोबर करणार आहे, हिच्या राहिल्या आणि सर्व बरोबर होणार आहे.
आई, तू ना लयच जास्त बोलतो आई. हा, राहू दे ना राहिली तर. हा, त्याचं राणी इकडे येऊन आहे, तिच्या आईची तिच्या बाबाची तब्येत बरोबर नाही, तिच्या बहिणीचं थोडंसं तुला माहीत असून काऊन अशी करतो होतो? हा सारच तर माहीत आहे तुले, तरी अजून म्हणतो. आणि अशा ह्याच्यात कसं म्हणू मी तिला येऊ म्हणून घरी सर्व काही सोडसाड करून? तिच्या भावाने सुट्ट्या टाकलेल्या आहे, काय म्हणून तिचा भाऊ तिले? हा, मग आता सध्या तिला जरूरत आहे तिच्या घरच्या लोकांनी तिची बिचारीची, तर तू अशी म्हणून राहिली.
जा बापा, तुमच्या मतानं करा. आ लयच हुशार आहे तुम्ही आता, आमच्यापेक्षा 150 आईने शिकलेले. करा. आ, बायकोले ये 15 दिवस कायले, 15 वर्ष राहू दे ना तिकडं, मले काय करा लागते?
काय बघ तू, चल पाणी ठेव माझ्यासाठी, मला आंघोळ करायची आहे.
पहिले त्या डेया तोडून दे तू, पाणी ठेवलेलं आहे, डेया तोडून दे मला. डेया काढलेल्या आहे मी, त्या डेया मला बारीक बारीक तुकडे करून दे त्या डेयाचे. हा, लावायला काहीच नाही आहे. मी थंड्या पाण्यानं आंघोळ करायला लावीन सर्वेले, लक्षात ठेवा. हा, गॅसवर पाणी एका नाही तपू देणार नाही, लवकरच गॅस जाते, महिनाही नाही चालत गॅस.
देतो तोडून देतो, चल.
काय म्हणे डॉक्टर, सुट्टी गिट्टी होणार आहे का? आ, कधी होणार आहे आता? झाले असन 4-5 दिवस.
अहो सुट्टी होणार आहे तिले. आ पण ते का नाही पोरगी नाही का फिरतच नाही. डॉक्टर म्हणे थोडस फिरवायला लावायचं, उठाले लावायचं, उठतच नाही माहितीचं दुखते दुखते. अहो बरोबर आहे ना वा, सीझर झाल्यावर मग ते पोट्टी नाही का, तरी पण नाही का ते जवाई तिले जबरदस्तीनं उचलते, म्हणजे उचला उठायला लावते, चालायला लावते, तिच्या सोबत सोबत चालते त्या तिथंसा रूमच्या बाहेर. आ आता झालं म्हणा थोडंफार चालताही येते आता, बरंच येते तिले उठता बसता. आ तिले होईल सुट्टी, पण लेकराच्यानं नाही का हो? लेकराले बरोबर अजून काचत असतं ठेवून आहे माय, त्यालेच तर सुट्टी नाही होऊन राहिली हो बिचारे. कसं करावं तर सर्व बरोबर झालं म्हणजे जाय तिकडं बाप्पा.
अहो दवाखान्यात सारेच याचे इलाज राहते बाई, मग होते बरोबर, थोडासा वेळ लागन होईन नाही तर काय, होते बरोबर. आता काय नेऊन राहिली मग तू डब्यावर?
आता सूरजचे बाबा गेले बाई वावरात, तिथं वावराची जरूरत आहे ना जाणं. सूरज न मी चाललो डब्बा घेऊन, आम्ही दोघंही जेवलो नाही बिचारे. रोशनीन स्वयंपाक बनवला, जाऊ द्या म्हटलं, थोडस सूरजनं खाल्लं म्हणा, मीच राहिली खायची पहिले. आता त्याले कौसुबाईला भूक लागली असं ना हो. मग काल रात्री थांबले आणि त्या परवाच्या दिवशी मी थांबली, मग दोघीची झोप होत नाही ना माय. एक जण एक जण थांबते, एका रात्री ते आणि एका रात्री मी, असं करून थांबतो माय. आता त्याच्यासाठी नेतो आणि त्याले पाठवून देतो, आंघोळ पाणी करते, जेवण खावण करत आहे का नाही.
मग त्या येत आहे तर डब्बा तरी कायले नेतो मग त्याच्या पुरता, इथंच जेवायला लावजो.
तरी कोण स्वयंपाक करून त्याच्यावाल्या, कोण जाईन बाई तिथं स्वयंपाक कराले?
अहो तर मी काय म्हणलं, रोशनीन स्वयंपाक बनवला आहे का नाही? आता दोघंही मायलेक येणार, आता ते जतीनही येणार, कौसुबाई येणार, तर त्याचा डब्बा त्याच्या घरी पाठवून दे ना. आंघोळ पाणी केल्यावर लगेच जेवण करत. आ आता आपले हे तर गेले बाई माया घरून, मीच बोलावलं होतं त्याले, जतीनच्या बाबाले मीच नेऊन देऊन राहिली. आपले रोशनीचे बाबाही बोलवते संध्याकाळी जेवाले आणि सकाळी सही नेऊन देते मग ताट.
नाही व बोलत जा त्याला आंघोळीन जेवण कराले एक सुट्टी होतपर्यंत बाप्पा. तिले रोशनीले सांगूनच ठेवलं मी, आ मी म्हटलं त्याचं हे नको होऊ देऊ. त्याले म्हटलं आम्ही दोघी तिकडं राहतो तर आपलं तू आहे म्हटलं आपल्या घरी कराले, त्याच्या घरी कोण आहे कराले. तर म्हटलं त्या भाऊले कोश केशव भाऊले बोलावजो म्हटलं जेवण करायला. सूरजले सांगतो, सूरज जाते गीते म्हणा संध्याकाळी. आ.
हो, तू नसली तर मी बोलावतो म्हणा. तू नसली तर मला माहीत राहते, लक्ष राहते ना.
जातो बाई लवकर. हे पाय, आज ऊन उघडली बरं. आ कालपासून भुरभुर भुरभुर पाऊसच चालू आहे. ते दवाखान्यात माहीतही पडत नाही बाई, आ पाऊस आहे का नाही. सारं अंधारल्या अंधारल्यावानीच वाटते त्या रूममध्ये बाप्पा. दवाखान्यात म्हटल्यावर माहीतच पडत नाही, दिवस रात्र पाणी पाऊस काहीच माहीत पडत नाही बाई, अंदरच्या अंदर अंदरच्या अंदर.
जाय मग जाय.
काय जो घरी गिरी जाजो थोडीशी रोशनील सोबती. आता सूरजनं मी जातो दवाखान्यात आणि कौसुबाईले आणि जवायले पाठवून देतो आणि हा डब्बा मग बांधून का नाही त्याच्याच घरी नेऊन द्यायला लावतो मग. हाय तसंच करा लागन. सांगून देतो रोशनी जवळून डब्बा घ्यावा म्हणून. तसंच करतो, डब्बा नेण्यापेक्षा आहे का नाही घरी येऊन चांगले आरामशीर जेवण ते.
हो, मी तेच म्हणलो हो तुले. आ तिथं डब्बा न्या आणि जेवण करा आणि मग घरी येऊनच राहिले का नाही दोघे जण मायले का आंघोळ कराले. मग हा डब्बा तिथं नेऊन ठेवायचा त्याच्या घरी. जाताना घेऊन जायन कौसुबाई, आंघोळ पाणी करन दोघे मायले का जेवण बा म्हणलं.
हो, तसंच करतो आता. जाजो थोडस पोट्टीले मोट्टीले पाहिजे, ते पोट्टी राहत नाही बरं बरोबर. आ हिंडाची सवय आहे तिले, जाजो थोडस घरी.
हो, जातो ना जातो. माझे कामधाम झाले म्हणजे जातो.
आता सागरच्या बाबासाठी काय बनवू गड्या? भाजी पोळी तर खात नाही म्हणते ते. खिचडी मांडून देऊ का थोडीशी मुंगाची? बरंही लागन त्याले. तसंच करतो, थोडीशी खिचडी मस्त गरम गरम आ असं तासात खिचडी बनवून देतो त्याले चांगली. खायला तर बरं वाटन. गोळी घ्या लागन ना त्याले, गोळ्या घ्या लागते ना.
आई, I I.
काय झालं रे? काय झालं? तिथूनच बोंबलून राहिले. इकडे ये ना. काय म्हणून राहिलं? मी इकडे आहे स्वयंपाकघरात. त्या बापासाठी काही नाही काही बनवतो म्हणलं. काय झालं? काय म्हणून राहिलं?
अहो, मी म्हणलं तू त्या संधीले कधीपर्यंत बोलत राहशील आता? हा नुसती बोलतच राहतं का? हा आता तिले आम्ही त्या पुलावरून पकडून आणलं श्वेतानं मीनं. त्या रागावर चालली होती ती जीव द्याले. तुला समजते का नाही? हा का अजून तू दूरची जवळ आणशील का? हा सांग बरं, बाबाची हालत खराब आहे आता, तिले कशानं काही झालं म्हणजे तिचं बी.
आ? कुठं गेलती ते? कुठं गेलती? कुठून आणलं तुम्ही तिले?
अहो, श्वेता गेली म्हणून बरं झालं, धावत धावत तिच्या मांग हा ऑटोनस. मग ते पुलावर उडी टाकायला गेली होती, तुला माहीत आहे का? त्या बोलण्याचा राग येऊन राहिला तिले, समजून राहिलं का तुला? टोचू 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 बोलतो तिले.
अरे देवा रे देवा, हे पोट्टी जगू देते का नाही जगू देत काय माहीत का बापा.
तू नाही का पहिले तिच्यासोबत नाही का हे असं टोमणे मारू मारू बोलणं बंद कर आई बरं. हा तू आता रागात बोलतो पण त्याचा तिच्यावर उलटा असर होऊन राहिला बरं. हा आज आमचं लक्ष गेलं म्हणून बरं आहे, उद्या कशानं काही झालं म्हणजे मग काय करशील? समजते का नाही समजत तुला? रागाच्या भरात काही बोलतं काही बोलतं. हा समजून घेत जा ना थोडीशी गोष्ट.
आता बोलतो बापा मी. आता तिने एवढं मोठं करूनच ठेवलं. आ एवढं मोठं सोनं नाणं आता भेटलं तर बरं. रिपोर्ट तर दिलास तू ना त्या पोट्ट्याच्या नालायकाचा. भेटलं तर बरं. आ इले अक्कल नाही काही नाही. हिने एवढं कांड करून ठेवलं तर बोलणे येणारच नाही का रे मध्ये बिचाऱ्या सागऱ्या? सांग बरं तू.
पैसे भेटाचे भेटो, नाही भेटाचे नाही भेटो, त्या पोट्टीला कशानं काही झालं म्हणजे मग काय घेशील तू हाती? तिले बोलून काय करतं सांग बरं? हा, तिले बोलल्यानं काही होणार आहे का तुझ्यावाला? तिले बोलून राहिली बिन फालतूची. तिले बोलताना तिनं उलटच काही करायला गेली होती ते.
अट बापा, काय कराव रे, काय करू आता मी? मला काही सुचत नाही बा.
तुला सुचत नाही ना, तर मग तू डोक्याला काही ताण देऊ नको आणि जास्त काही विचार करू नको. शांतता ठेव, तिच्यासोबत चांगली बोल प्रेमानं. हा, आता तिनं जे काही केलं त्याच्यात तिचंही मन दुखलं ना? हा, तिचंही मन दुखाले. तिनं बी आता तिचं प्रेम होतं त्या पोट्ट्यावर, ते पोट्ट निघालं 420, तिचंही मन नसन दुखलं का? तू अजून अजून वरून तिले बोलतो, मग सांग बरं आता काय करावं मग आता तू हे बी? हा, तू चांगलं राह, चांगली बोल, आता घरात शांतता ठेव, सगळं काही होऊ दे आता शांत.
मला तरी काय माहित बापू, माया बोलण्याचा एवढा राग येईन म्हणून. आता मी बोलतो बापा, सात्या पाटानं येते माझ्या तोंडात म्हणून बोलतो, नाही बोलीन बापा आजपासून.
बोलू नको, शांत राह. हा, आता ते श्वेता आहे म्हणून बरं आहे, तिला जेवाले खावाले लावते. हा, आता हे आता ते तरी आपल्या घरी किती दिवस राहणार आहे? तिचा नवरा तिकडं बोंबलं नाही का सांग बरं? आपल्याला तरी ठेवणं बरोबर आहे का त्या पोरीले? आता आताच लग्न झालं तिचं तर.
नाही बोलत बापा, मला काय माहित अशी उडपाट्या डोक्याची पोट्टी आहे म्हणून ही लहान मध्ये माई. हा, थोडंसं मायचं बोललेलं सहन नाही होत. हा, टोमणे मारले टोमणे मारले करते. हा, नाही बोलत बापा आता. तू जेवून घे ना रे बाबू, जेवला नाही ना रे, बरोबर जेवत नाही तू. हा, जेवून घे ना थोडंसं, जेवून घे. आलू वांग्याची भाजी बनवली, पोया बनवले, जेवून घे ना थोडंसं.
हो, वाढतात, जेवतो आणि त्या पोट्टीले जेवायला लाव संध्याले. जेवतो जेवतो आणि तिले पोट्टीले जेवायला लाव त्या संध्याले.
हो, लावतो तिले जेवाले. बाबू, राणीले घेऊन येतो काय मा?
नाही, राहू दे ना तिले आता, राहू दे ना अजून 2-3 दिवस राहू दे, राहू दे तिला तिकडंच राहू दे, राहू दे, राहू दे. अगं ते माझ्या डोक्याला काय हेडक आणतो तू अजून? राहू दे तिले, राहू दे तिकडं.
राहू दे बापा, राहू दे, त्या मातानं कर.